चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कलाविश्व रंगभूमी व प्रहार तर्फे गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांचा सत्कार. महापूर काळात शेकडो पूरग्रस्तांच्या सेवेत योगदान दिल्याबद्दल सेवारत्न गौरव पुरस्काराने सन्मान. गुरु गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांनी नैसर्गिक आपत्ती काळात पूरग्रस्त कुटुंबांना आधार देत त्यांच्यावर आभाळमाया निर्माण केली आहे. महापुराच्या संकटकाळी गुरुदत्त शुगर्स उद्योग समूहाने सामाजिक बांधिलकीतून सामान्य नागरिक, पशुधन यांच्यासाठी केलेल्या विशेष कार्याची दखल घेऊन कलाविश्व रंगभूमी व प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शिरोळ तालुका यांच्या वतीने गुरुदत्तचे चेअरमन माधवराव घाटगे यांना सेवारत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. टाकळेवाडी, तालुका शिरोळ येथील गुरुदत्त शुगर्स कारखाना कार्यस्थळावर कलाविश्व रंगभूमीचे प्रहार व रंगभूमीचे प्रमुख व प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने व प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पीरजादे यांच्या हस्ते श्री घाटगे यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर दगडू माने म्हणाले, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधव घाटगे यांच्याकडे सामाजिक दृष्टी आहे. समाजातील उपेक्षित, निराधार घटकाबरोबर शिरोळ तालुक्यातील पूर परिस्थितीत नदीकाठच्या पूरग्रस्तांसाठी गुरुदत्त साखर कारखाना देवदूत ठरला आहे. घाटगे पितापुत्रांनी गुरुदत्त शुगर्सच्या वतीने टाकळीवाडी परिसरातील हजारो पूरग्रस्तांना आणि मुक्या प्राण्यांची सेवा करून पुण्याईचे कार्य केले असून एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाटगे यांच्यासह कर्मचारी यांनी पूरग्रस्तांचे दुःख वेदना हलके करण्यासाठी घेतलेले कष्ट कौतुकास्पद असल्याचे डॉक्टर दगडू माने यांनी सांगितले. यावेळी गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे म्हणाले, आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील प्रहार संघटनेने कोल्हापूर जिल्ह्यात चांगले कार्य सुरू ठेवले आहे. प्रहारच्या माध्यमातून सामान्य नागरिक, निराधार, दिव्यांग अशा घटकांना न्याय मिळत आहे. गुरुदत्त शुगर्सच्या व्यवस्थापनाने नैसर्गिक आपत्तीच्या काळात नागरिकांच्या हितासाठी कर्तव्य भावनेने जबाबदारी पार पाडली आहे. पूरग्रस्त कुटुंब त्यांच्या जनावरांच्या वेदना पाहवत नव्हत्या, त्यामुळे मानवतेच्या भावनेतून दुःख हलके करण्याचे काम आम्ही केले आहे. प्रामाणिक व निष्ठेने काम केले तर समाज दखल घेत असतो, असे सांगून त्यांनी सत्कार आयोजकांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष व कलाविश्व रंगभूमी संस्थेचे प्रमुख डॉक्टर दगडू माने, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष सईद पिरजाते, तालुका उपाध्यक्ष अनिल देशमुख, सुधाकर तावदारे, बंडा परीट, समीर नदाफ, सुनीता पाटील, दीपा मुंगळे, राणी गवळे, राहुल गोरे यांच्यासह रमेश कुमार मिठारे, सुनील मैचाळे, नामदेव निर्मळे, संजय चव्हाण आदी उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.